नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र इकडे सायली आलेली असते आणि त्यानंतर आता सायलीला बाहेर काढण्यासाठी प्रियाने मात्र सिक्युरिटी गार्डला सांगितलेलं असतं. सिक्युरिटी गार्ड जेव्हा आता सायलीला हात लावणार तेव्हा मात्र आता अर्जुन त्यांचा हात पकडतो आणि हात मोडून वाकडा करून त्यांना सांगतो की तुमची जागा जिथं आहे ना तिथं जाऊन उभं राहायचं, तुमची जागा गेटच्या बाहेर आहे, आत्ताच्या आत्ता इथनं निघायचं. असं म्हटल्यावर आता तिथून ते निघून जातात. पुढे मात्र आता अर्जुन म्हणतो, मी पूर्ण आजीसाठी आत्तापर्यंत सगळं सहन करत होतो, मी एकही शब्द बोललो नाही आणि या तन्वीचं वागणं मी सगळं सहन केलं, परंतु आज या तन्वीने सगळे लिमिट क्रॉस केलेले आहे. जर आता कोणी माझ्या बायकोच्या जवळ जरी आलं किंवा तिच्या अंगाला धक्का जरी लागला ना तर गाठ मात्र माझ्याशी आहे. हे मात्र आता अर्जुन सगळ्यांना ठणकावून सांगतो. आता मात्र सगळेजण त्याच्याकडे आश्चर्याने बघतात. इकडे मात्र रविराजला रागही येत असतो, परंतु प्रियाच्या वागण्याचाही त्याला राग येत असतो, त्यामुळे आता तोही शांत उभा राहतो. दुसरीकडे मात्र आता चैतन्याला प्रचंड आनंद होत असतो की शेवटी आता अर्जुननी सायलीची साथ दिली. इकडे आता घरातील सगळेच जण अर्जुनच्या वागण्याकडे आश्चर्याने बघत असतात. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता मात्र प्रतिमा समोर येते आणि पूर्ण आजीला विचारते, हे सगळं त्या वचनामुळेच होत आहे ना? मी तुम्हाला वचन दिलं होतं, तुमच्याकडनं वचन घेतलं होतं. तेव्हा मात्र पूर्ण आजी म्हणते, हो ग, मला त्या वचनामुळेच काही आता सुचत नाहीये, जोपर्यंत त्या वचनातनं मी मुक्त होणार नाही तोपर्यंत मला चैन नाही. तेव्हा प्रतिमा म्हणते, ते वचन तर मला आठवतही नाही आणि असं असलं ना तरीसुद्धा आज मी तुम्हाला त्या वचनातनं मुक्त करत आहे. दुसरीकडे मात्र आता अर्जुन म्हणतो, आणि आता मलाही माझ्या सात फेऱ्यांच्या वचनाचा अर्थ आहे तो पूर्ण करू दे, असं म्हणून ते वचन मला निभावू दे, असं म्हणून आता तो पूर्ण आजीलाही सांगतो. आणि इकडे आता शेवटी सायली आणि अर्जुनचं लग्न पार पाडतं. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.